हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत वांग्यापासून बनणारी एक नवीन रेसिपी, जी अगदी सगळी लहान मुलेही आवडीने खातील आणि घरातलेही खूप आवडीने खातील. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. इथे मी रेसिपी बनवण्यासाठी किंवा वांग्याचे काप बनवण्यासाठी वांगे घेतलेले आहेत. इथे मी साधारण 2 वांगे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अशी वांग्याचे आपण उभे काप करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने त्याच्या चकत्या बनवून घेतल्या आहेत. एकसारख्या एक आपण बनवून घेणार आहोत. त्याच्यामुळे वांगी ही आपण जेव्हा भाजू किंवा फ्राय करू तेव्हा ते लगेच पचतील. त्यामुळे त्याचे अगदी जाड किंवा अगदी पातळ नाही, मीडियम साईजचे आपण त्याचे कट्स करून घेणार आहोत. नंतर ते मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता ते आपण भाजण्यासाठी त्याचं वरचं जे मिश्रण करणार आहे ते बनवूया. इथे मी साधारण 6 ते 7 चमचे रवा घेतलेला आहे. 2 वांग्यांसाठी हा एवढा रवा भरपूर होतो. त्यात मी गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, तांबडं तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची आणि नंतर थोडंसं बडीशेप पूड असेल तर टाकायची. ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. एकजीव हे सगळे मसाले रव्यामध्ये पूर्ण एकजीव झाले पाहिजेत. म्हणजे जेव्हा आपण यात वांग्याचे काप घालू तेव्हा ते मिश्रण सगळीकडे लागेल किंवा त्याची चव सगळीकडे लागेल. आणि नंतरनं हे वांग्याचे काप आपण एक एक घेऊन असे कोरड्या रव्यामध्ये बुडवून घेणार आहोत. ओला करायचा नाही रवा, मात्र आपले वांग्याचे काप ओले असतील त्यामुळे हा रवा लगेच चिकटला जातो. त्यामुळे जेवढा चिकटेल रवा तेवढाच आपण याच्यामध्ये बुडवून घेणार आहोत. आणि इथे मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल सोडायचं आणि एक एक करून आपण हे काप याच्यामध्ये टाकणार आहोत. उरलेले सर्व वांग्याचे काप असेच आपण ह्या मिश्रणात बुडवून एकसारखे तव्यावर सोडणार आहोत. तुम्ही पाहू शकता त्याला खूप छान वाफ सुटायला लागलेले आहे. पुन्हा एकदा त्याच्यावरून थोडंसं आपण तेल सोडणार आहोत, जेणेकरून हे आपले काप छान पचतील व आतपर्यंत शिजले जातील. वरून खूप छान कुरकुरीत लागतात व आतून मऊ असं खूप छान लागतं. पुन्हा हे आपण पलटून घ्यायचं. जसं जसं ते पचेल तसं तसं आपण हे पलटून घेणार आहोत. म्हणजे हे दोन्ही साईडने आपण छान भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता त्याला कलरही खूप छान आलेला आहे. अगदी खायलाही खूप छान लागतात.
रोज रोज तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, मग नक्की रेसिपी ही नवीनवाली ट्राय करून बघा. वेगळं काहीतरी खाऊ वाटतं त्यावेळेस ही रेसिपी बनवायला अगदी खूप सोपी आहे. तुम्ही जेव्हा चपाती किंवा भाकरी बनवाल तेव्हाच त्या तव्यामध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अगदी झटपट बनते, खूप वेळ लागत नाही. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली रेसिपी लगेच तयार होते. त्यामुळे तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. आता हे आपण एकसारखे काप भाजून घेणार आहोत, जेणेकरून ते दोन्ही साईडनं क्रंची बनतील आणि आतून मऊ होतील. त्यामुळे ते मंद आचेवर आपण एकसारखे भाजून घेणार आहोत. याच्यावर झाकण ठेवायची अजिबात गरज नाही. वांग्याचे काप छान आपले पचले आहेत, तुम्ही पाहू शकता अगदी वरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ. धन्यवाद.